अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी शिलाई व पिको फॉल मशीन व टेबल घेण्यासाठी 85% अर्थसहाय्य सरकारकडून देण्यात आले आहे. तर आपला अर्ज मंजूर झाला आहे की नाही ते कसे चेक करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी आपले Smile Kokani YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं, लाईक शेअर करायला विसरू नका.
सर्वात प्रथम गुगल क्रोम ओपन करा. त्यानंतर सर्च बॉक्समध्ये nptribal.in ही वेबसाईट टाकून घ्या व सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर असा नवीन पेज ओपन झालेला दिसेल. या ठिकाणी वरती तुम्ही पाहू शकतात, अर्जदाराचे लॉग इन या नावावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ॲप्लिकंट लॉग इन या ठिकाणी युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा भरून साइन इन करायचं आहे. या ठिकाणी युजर नेम जो तुम्ही फॉर्म भरताना दिला होता तो मोबाईल नंबर या ठिकाणी आपला युजर नेम आहे, तर तो युजर नेम या ठिकाणी टाकून घ्या व पासवर्ड टाका. त्यानंतर कॅप्चा टाका आणि साइन इन करा. साइन इन केल्यानंतर आपल्यासमोर असा नवीन डॅशबोर्ड ओपन झालेला दिसेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात अर्ज व्यवस्थापन, या अर्ज व्यवस्थापन या नावावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अर्ज करा, अर्ज यादी, मंजूर अर्ज यादी. जर अजून नवीन काही योजना जर आले तर आपण अर्ज करा या नावावर क्लिक करून नवीन अर्ज भरू शकतो आणि एकापेक्षा जास्त अर्ज केले असतील तर अर्ज यादी या नावावर क्लिक करून आपली यादी पाहू शकतो. त्यानंतर अगोदरच फॉर्म भरलेला आहे तर आपला अर्ज मंजूर झालेला आहे किंवा नाही त्यासाठी आपण मंजूर अर्ज यादी या नावावर क्लिक करणार आहोत. तर चला आपण या नावावर क्लिक करून घेऊ. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी असा पेज ओपन झालेला दिसेल. हा पेज खाली स्क्रॉल करा. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात वेगवेगळे कॉलम्स दिसतील. पहिला कॉलम सिरियल नंबरचा आहे, नंतर कृतीचा, अर्ज क्रमांक, योजनेचा तपशील, रक्कम, आदेश. नंतर आपण ज्या प्रकल्प ऑफिसमध्ये फॉर्म भरलेला आहे ते प्रकल्प कार्यालयाचे या ठिकाणी कॉलममध्ये नाव दिसेल. नंतर आपलं गाव, पोटजात, नंतर लागू तारीख, आपण कधी फॉर्म भरलेला होता ती तारीख या ठिकाणी दिसेल. नंतर स्थिती, मग आपला अर्ज या ठिकाणी बघा, आपला अर्ज मंजूर झालेला आहे किंवा नाही या ठिकाणी स्थिती या कॉलममध्ये तुम्ही बघू शकता. या ठिकाणी अर्ज मंजूर केला आहे म्हणजे आपला अर्ज मंजूर झालेला आहे.
त्यानंतर आपला अर्ज मंजूर झालेला आहे तर मग आपल्याला या ठिकाणी तुम्ही बघू शकता आदेश या कॉलममध्ये नंबर आहे. या नंबरच्या समोर खाली सिम्बॉल दिसेल, या सिम्बॉलवर क्लिक करायचा आणि आपला आदेश काढून प्रकल्प ऑफिसमध्ये जाऊन तो जमा करा. किंवा जर आपला अर्ज मंजूर झालेला असेल तर आपल्याला प्रकल्प ऑफिसमधून कॉल येईल. तर चला तर आपण आता आपला आदेश काढून घेऊ. या ठिकाणी आपला आदेशची जी प्रिंट आहे ती प्रिंट काढून घ्या आणि प्रकल्प ऑफिसमध्ये संपर्क करा. किंवा प्रकल्प ऑफिसमधून जर आपल्याला फोन नाही आला तर आपण हा आदेश घेऊन प्रकल्प ऑफिसमध्ये जाऊ शकतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता योजनेचे नाव, नंतर आपल्याला लाभार्थी सहभाग 15% म्हणजे आपल्याला 15% ही रक्कम शासनाला द्यायची आहे किंवा भरायची आहे आणि आपल्याला जी रक्कम मंजूर झालेली आहे ती या कॉलममध्ये तुम्ही बघू शकता. ही जी रक्कम आहे ही आपल्याला डायरेक्ट DBT द्वारे आपल्या अकाउंटमध्ये डायरेक्ट ही रक्कम येणार आहे. अशा प्रकारे आपला अर्ज मंजूर झालेला आहे किंवा नाही ते चेक करू शकतो. धन्यवाद.